आज संडे आणि इकडं माझी मॉर्निंग झाली होती ह्या सब्जा सीडने. त्याच्यानंतर इकडं म्हणलं होतं रात्री उशिरापर्यंत जेवले होते, तर त्याच्यामुळं आज उशिरापर्यंत नाही जेवायचं, पण तरीही काहीतरी साडे अकराच्या टायमिंगला चव्हाण साहेबांनी इकडं भाकरी भाजी आणि सगळं आणलेलं होतं. म्हणलं ठीक आहे साडे अकरा, तर भूक लागली होती, काहीच खाल्लं नव्हतं सकाळपासून, फक्त सब्जा सीड घेतल्या होत्या. तर मी म्हटलं चला आपण पण जेवण करूया. मग कशाचं काय, भाजी एवढी टेस्ट होती, टेस्टी टेस्टी होती, तर पोट भरून जेवण केलं. पोट भरून म्हणजे केलं जेवण, पण एवढं पण जास्त नाही, म्हणजे जसं मी ओव्हर ईट करत असते दोन तीन भाकरी, तर तसं तेवढं नाही, कारण भाकरी छोट्या छोट्या होत्या, तरी पण दीड भाकरी खाल्ली होती मी. तर बाहेरच्या भाकरी होत्या, मी घरी मी घरी काहीच केलेलं नव्हतं. उठले फक्त ते प्ली पाणी घेतलं, शिवला चहा आणि दूध, सॉरी चहा नाही, दूध आणि साखर थोडी टाकून दिलं. आणि त्याच्यानंतर डायरेक्ट चव्हाण साहेब जेवणच घेऊन आले होते. आम्ही उठलोच होतो काहीतरी नऊ साडेनऊच्या टायमिंगला, तर त्याच्यामुळं अकरा साडे अकराला हे जेवण आणलं होतं. तर मस्त पोट भरून जेवण केलं आणि म्हणलं आता काही खायचं नाही. कालचा सेलिब्रेशनचा केक थोडा राहिलेला होता, तर एवढं तिखट तिखट खाल्ल्यानंतर शिवला द्यायचा होता तो केक, थोडा थोडाच उरला होता, तर तो कारण खूप टेस्टी होता आणि म्हणलं शिवला देता येईल थोडा, पण मीच खाल्ला, थोडा थोडा खाल्ला, म्हणजे एवढा पण नाही खाल्ला, पण खाल्ला, ठीक आहे. तर आणि त्याच्यानंतर मी दिवसभर काहीच केलं नाही, काहीच म्हणजे काहीच नाही, नुसतं खाय खाल्लेले भांडे ते वगैरे होते ते डायरेक्ट रात्री धुतले आणि दिवसभर मी घरीच होते, सो मी काहीच केलं नाही. तर मला सांगायला पण तुम्हाला काही नाही आहे आणि दाखवायला पण नाही, कारण मी दिवसभर घरीच झोपून होते, ना स्वयंपाक केला होता ना काहीच नाही. बाहेरून पार्सल आणलं होतं ते खाल्लं आणि रात्री थोडे भांडे पडले होते ते धुतले. त्यानंतर शिवच्या आजीन ते देवाला गेले होते, तर आले होते, तर पोरी आल्या होत्या घरी, तर त्या शिवला घेऊन इकडं माझ्या सासूबाईकडं त्या आल्या होत्या, तर मी त्याला घ्यायला आले होते. तर इकडं रात्री आवरलं, पॅन्ट तीच ठेवली, फक्त टॉप चेंज केला, कारण टी शर्ट वगैरे इकडं घालून बाहेर नाही जमत फिरायला. तर मी टॉप चेंज केला आणि तशीच डोकं बिकं काहीच विचारलेलं नव्हतं, मी स्टोल बांधला पॅक तोंडाला आणि इकडं सासूबाईकडं आले. तर म्हणलं दर्शन वगैरे कसे झाले काय झाले. तर इकडं स्वयंपाकाची तयारी सुरू होती, नणंदबाई इकडं रस करत होत्या, त्या पण आल्या होत्या देवाला जायचे म्हणून. हे आहेत माझे मोठे चुलते, इथेच राहतात जवळ, तर इथं आलेले होते, हे पण देवाला गेले होते, तुम्हाला त्यांच्या लुकवरनं दिसतच असेल. तर मी मग थोड्या वेळ म्हणजे तर बराच वेळ बसले, मग तिथं आईस्क्रीम खाल्ली, त्याच्यानंतर आणखीन एक आईस्क्रीम खाल्ली, तर आणि मग बसले थोडा वेळ, बोलले, गप्पा वगैरे झाल्या, गप्पा गोष्टी. आणि शिवनी माझा चक्क आयफोन फोडला, माहिती आहे का तुम्हाला. तर इकडं शिवचे आणि म्हणजे त्याच्या बाबाचे भांडणं सुरू होते आणि त्याच्यामध्ये माझा काहीच रोल नव्हता, पण मी जस्ट कॅमेरा चमकवला म्हणून त्यांनी ती जी सी पीच फेकून मारली. मोबाईल तर वरती आता काच तर फुटलाय, पण नेमका मधले मध्ये त्याचा मध्ये फुटले की वरून वरून फुटले काय माहिती. तर मला इकडे देवावरून बांगड्या आणल्या होत्या दोन दोन, तर ह्या हातात दोन, ह्या हातात दोन. तर घरी आल्यानंतर शिवने तमाशा मांडला. मी तिथून घरी घा घरून घातल्या होत्या, नंतर घरी आले तर काढ म्हणून मग काढल्या आणि रात्रीचे दहा वाजले होते आणि आमचा अचानक प्लॅन झाला चहा प्यायला जायचा, म्हणजे आम्ही दोघं आणि यांचा एक मित्र आणि त्यांची वाईफ. तर आमची गाडी यांच्या यांच्या इथंच असते लावायला, कारण आमचं घर झालेलं नाही आहे. सो आमच्या घराच्या इथे आमचं जे नवीन घर आहे का त्यां तिथेच जवळ यांचं घर आहे, त्यांच्या इथंच आम्ही गाडी लावतो. तर ते गाडी घेऊन आले त्यांच्या फॅमिलीसोबत. मग आम्ही आम्ही जवळ जायचं ठरवलं होतं मांजरसुंब्याला चहा प्यायला. त्यानंतर अचानक चव्हाण साहेब म्हणले नको इथं नाही छान भेटत, तर बळीराजाला पिऊया, इथं खूप चहा टेस्टी भेटतो. बरेच जण बीडचे पिले असतील, माहीत असेल. तर मग आम्ही गेलो बळीराजाला चहा प्यायला. जेवणाची तर बिलकुल भूक नव्हती, कारण जेवण करून गेलो होतो. रात्री पण जेवणाची ना चव्हाण साहेबांनी बाहेरून बिर्याणी आणली होती, तर तीच खाल्ली होती. त्याच्यानंतर मग चहा वगैरे पिलोत आणि वापस गाडीत बसलोत. शिव वाटातच येता येता झोपला. आम्हाला यायला साडे अकरा वाजले होते, तर झोपी गेला. नंतर मग घरी आल्यानंतर मी पण व्हिडिओ वगैरे थोडे एडिट केले आणि मस्तपैकी झोपले. चला टाटा बाय. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. आणि आज वर्कआउट नाही केला, आज काहीच नाही केलं आणि आज खाल्लं पिल्लं आणि बसले. तर वर्कआउट आज केलंच नाही, कारण माझी तब्येत बरोबर नव्हती, म्हणून आज सगळं बाहेरूनच आणून खाल्लं होतं, सो नाही केलं.